माडखोलकर महाविद्यालयात पर्यावरण आणि भूगोल पोस्टर प्रदर्शनास उत्स्फूर्त प्रतिसाद. कोल्हापूर जिल्ह्याच्या भौगोलिक वैविध्याचे दृश्यात्मक सादरीकरण, पर्यावरण रक्षण दैनंदिन जीवनाचा भाग व्हावा यावर भर.
चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयात भूगोलशास्त्र व पर्यावरण विभागाच्या वतीने आयोजित पर्यावरण व भूगोल विषयक विशेष पोस्टर प्रदर्शनाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. पर्यावरण रक्षणासाठी माझे व्यक्तिगत योगदान या मध्यवर्ती संकल्पनेवर आधारित या उपक्रमातून पर्यावरण संवर्धनाची व्यापक जाणीव निर्माण करण्यात आली. या प्रदर्शनात जीव, जल, जमीन आणि ऊर्जा संवर्धन या मूलभूत घटकावर आधारित माहिती प्रभावीपणे मांडण्यात आली होती. पर्यावरण रक्षण केवळ अभ्यासक्रमापुरते मर्यादित न राहता ते विद्यार्थ्यांच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग व्हावा, तसेच प्रत्येकाने आपले घर हरितगृह घर कसे बनवावे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. प्रदर्शनाचे उद्घाटन महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य ST Goral यांच्या हस्ते झाले. यावेळी बोलताना त्यांनी पर्यावरणाचा समतोल राखण्यात तरुण पिढीची भूमिका अत्यंत महत्त्वाची असून विद्यार्थ्यांनी संवर्धनाची जबाबदारी गांभीर्याने स्वीकारावी असे मत व्यक्त केले. भूगोल विभाग प्रमुख NS Masal यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. प्रास्ताविकात त्यांनी विद्यार्थ्यांना पर्यावरणासह कोल्हापूर जिल्ह्याच्या भौगोलिक रचनेची सखोल माहिती मिळावी हा या उपक्रमामागील उद्देश असल्याचे सांगितले. या प्रदर्शनाचे प्रमुख आकर्षण कोल्हापूर जिल्ह्याच्या भौगोलिक वैविध्याचे सादरीकरण ठरले. जिल्ह्याचे भौगोलिक स्थान, भूपृष्ठरचना, मृदेचे प्रकार, नदी प्रणाली, वनसंपदा आणि पर्जन्यमान याबाबतची अभ्यासपूर्ण माहिती पोस्टरद्वारे मांडण्यात आली होती. दृश्यात्मक सादरीकरणामुळे विद्यार्थ्यांना जिल्ह्याच्या नैसर्गिक साधनसंपत्तीची स्पष्ट ओळख झाली. या कार्यक्रमास हलकर्णी महाविद्यालयाचे भूगोल विभाग प्रमुख SB Tavdare यांची प्रमुख उपस्थिती होती. यासह SN Patil, GY Kamble, SV Kulkarni, RS Patil, RK Suryavanshi, SD Gawade, VK Gawade, RK Telgote, KN Nikam, BM Patil, Shrinivas Patil यांच्यासह महाविद्यालयातील प्राध्यापक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अभ्यासपूर्ण व जनजागृती करणाऱ्या या पोस्टर प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण संरक्षणाविषयी नवी जाणीव निर्माण झाली असून भविष्यात अशा उपक्रमांची आवश्यकता अधिक असल्याचे मत व्यक्त करण्यात आले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.